आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, पत्रकार संघटनेचा पोलीस बंधूंच्या हातात हात, हलके केले जाणूनी कष्ट. व्हॉइस ऑफ मीडियाकडून बंदोबस्तातील पोलीस बांधवांना फूड पॅकेटचे वाटप. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. गणेश उत्सवमधील गणेश विसर्जन म्हटलं की पोलिसांना शांततेत सर्व मिरवणूक पार पाडण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवावा लागतो. ग्रामीण भागात बंदोबस्तसाठी तसेच शहरात बंदोबस्तावर असणाऱ्या पोलीस कर्मचारी आणि गृहरक्षक दलाला वेळेवर जेवण मिळत नाही. हे पाहून व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं पोलीस आणि गृहरक्षक दलातील जवानांना जेवणाचे पाकिट शनिवारी श्रीगोंदा येथील पोलीस ठाण्यात पोलीस उप अधीक्षक प्रवीण लोखंडे आणि पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी बोलताना पोलीस उप अधीक्षक प्रवीण लोखंडे यांनी पोलिसांना वेळेत काम पूर्ण करण्यासाठी दूरवर काम करावे लागते. यात ऊन, वारा, पाऊस न पाहता आपली जबाबदारी पूर्ण करावी लागते. ग्रामीण भागात जेवणाची व्यवस्था होईलच असं नाही. शिवाय बंदोबस्त झाल्यानंतर पोलीस ठाण्यात वेळेत परतायचे असते. अशावेळी श्रीगोंदा तालुक्यातील व्हॉइस ऑफ मीडियातील पत्रकारांनी पोलिसांना जेवणाचे पाकिट दिले. सहसा याकडे कोणाचे लक्ष नसते, पण पत्रकारांना याची माहिती असल्यानं त्यांनी हा छोटासा उपक्रम राबवला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष सुहास कुलकर्णी यांनी बोलताना असं सांगितलं की पोलिसांना काम करताना जेवण वेळेवर मिळत नाही. ताण तणाव आणि अवेळी जेवण याचा परिणाम आरोग्यावर होतो. गणेश विसर्जन मिरवणूक पार पडत असताना दिवसभर आणि रात्री उशिरा बंदोबस्तासाठी सजग राहावे लागते. यामुळे व्हॉइस ऑफ मीडियातील आम्ही पत्रकारांनी मीडियाचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे व प्रदेश पदाधिकारी गोरखनाथ मदने तसेच जिल्हा कार्यकारिणी सदस्य गणेश केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलं.
सध्याला संपूर्ण महाराष्ट्रभर गणेश उत्सवाची धूमधाम चालू आहे. त्या माध्यमातून श्रीगोंदा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेमार्फत आज एक नवीन उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये आज जे पोलीस बांधव असतात आपले, गणेश उत्सव मिरवणुकीदरम्यान त्यांना अनेक ठिकाणी खेडेगावात असन, शहरात असन, काम करावं लागतं, डोळ्यामध्ये जागता पहारा देऊन लक्ष ठेवावं लागतं, जेणेकरून कुठेही वादग्रस्त परिस्थिती निर्माण होऊ नये. अशा वेळेस काही जे आपले पोलीस बांधव आहेत ते सकाळी घरातून लवकर निघतात, काही बाहेरचे असतात. यांच्यासाठी खास व्हॉइस ऑफ मीडिया यांनी आज एक फूड पॅकेट तयार करून सकाळी श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांना वाटप करण्याचा निर्णय घेतला. वाटप करण्यासाठी कर्जत पोलीस विभागीय अधिकारी प्रवीण लोखंडे असतील आणि त्याचबरोबर श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब असतील, यांनी देखील आम्हाला या माध्यमासाठी महत्त्वपूर्ण सहकार्य केलं. हा उपक्रम राबवत असताना व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे सर असतील, राज्य कार्यकारिणीवर काम करतात ते मदने सर असतील आणि जिल्हा अध्यक्ष असतील, त्याचबरोबर गणेश केवटकर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. आणि या सर्व उपक्रमासाठी आज आमचे जे श्रीगोंदा पत्रकार मित्र असतील ते सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील महत्त्वपूर्ण अशी कामगिरी बजावली. याबद्दल मी सर्वांचे ते आभार मानतो. आणि अशीच व्हॉइस ऑफ मीडियाच्या मार्फत यापुढेही जे जनहिताचे काम असतील, सामाजिक विषय असतील किंवा संघटनेसाठी जे काम करता येईल ते आम्ही नक्कीच यापुढे देखील करत राहू आणि संघटनेचं नाव नक्कीच मोठं करण्याचा प्रयत्न करू.
यावेळी पोलीस उप अधीक्षक प्रवीण लोखंडे, याचबरोबर पोलीस निरीक्षक किरण शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर निकम यांच्यासह अनेक अधिकारी तसेच पत्रकार विजय उंडे, दत्ता जगताप, मुस्ताक पठाण, गणेश कांबळे, सर्जेराव साळवे, गायत्री ढवळे, सुहास कुलकर्णी आदीसह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.